महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना तथा सेवा जनशक्ती पार्टीनं जाहीर पाठिंबा दर्शवला आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना तथा सेवा जनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या सूचनेनुसार पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर सोलापूर शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना तथा सेवा जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद भडोळे पाटील, महानगराध्यक्ष ओमप्रकाश बाबळे, महांतेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस भवन इथं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या उपस्थितीत पाठिंब्याचं पत्र देण्यात आलं. सोलापूर शहर जिल्ह्यात शिवा अखिल भारतीय वीरशैव संघटना तथा सेवा जनशक्ती पार्टीची मजबूत फळी कार्यरत आहे. अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्याचे प्रयत्न या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आले आहेत. दरम्यान महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना या संघटनेची ताकद मिळाली आहे. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी यांना शिवा संघटनेचं उपरणं देऊन जिल्हाध्यक्ष राजकुमार सारणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष नागप्पा कोप्पा, महेश इजगे, सुरेश अर्जुन, देवा कोळेकर, बसवराज हिरापुरे, हुसेनी अत्तार, नबीलाल जेऊरे, चांद मोमीन, अंबादास घोडके, भीमराव देवकते यांच्यासह शिवा संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.